बोलायचं काय?
बोलणार.
चालू केलं.
केलं.
नमस्कार. उंब्रज विभागातील वीटभट्टीधारक भैरवनाथ वीटभट्टी मालक चालक संघटनेच्या वतीने मी बोलत आहे. उंब्रज विभागमध्ये कोर्टी, भोसलेवाडी, शिवडे, उंब्रज, वडोली, कोनेगाव ह्या विभागातून जवळजवळ आम्ही गेले 30-35 वर्षे झालं वीटभट्टीचा व्यवसाय उंब्रज विभागात चालत आहे. पण यंदा जे पावसानं नुकसान झाले हे 30-35 वर्षात असा कधीही पाऊस, उन्हाळी पाऊस असला तरी तास, दीड तास, 2 तासाचा पाऊस असायचा. पण यंदाच्या पाऊस हा खूप 8 ते 10 दिवस कंप्लीट मुसळधार पाऊस कोसळला आहे. या मुसळधार पावसामुळे होणारे नुकसान खूप मोठे झालेले आहे. उंब्रज विभाग म्हणजे कोर्टी, भोसलेवाडी, वडोली, कोनेगाव, शिवडा असेल, ह्या विभागातून जवळजवळ 1.5 ते 2 कोटी वीट होणारी वीट जी तयार होणारी वीट आहे त्याचं नुकसान झालं आहे. तर त्या पट्टीत प्रत्येक वीट भट्टीवाल्याचं किती नुकसान झालं असेल हे विचार करण्याजोगतं आहे. शासनाला आमची अशी विनंती आहे की आपण वीट भट्टीधारकांच्याकडून महसूल किंवा बिगर शेती करतात तर ह्या वीट भट्टीसाठी काहीतरी कायदा काढून येणाऱ्या काळात किंवा यंदा इतके खूप नुकसान झालेले आहे तर ह्याचे पंचनामे करण्यात यावे किंवा काय थोड्याफार प्रमाणात तरी नुकसान भरपाई मिळावी अशी विनंती.
या की अध्यक्ष.
या अध्यक्ष. नमस्कार. आज या ठिकाणी उंब्रज आणि उंब्रज परिसरामध्ये जो काही अवकाळी पाऊस मे महिन्यामध्ये झाला त्यामध्ये आमच्या वीटभट्टीधारकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आम्ही गेले 20-25 वर्ष हा व्यवसाय करत असून आत्तापर्यंत मे महिन्यामध्ये कधीही एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला नव्हता. साधारणतः मेच्या 15 तारखेपर्यंत आमचा हा व्यवसाय चालू असतो. त्यामुळं कच्चा माल हा मोठ्या प्रमाणात फळामध्ये असतो. त्या मालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळं वीटभट्टीधारक मेटाकुटीला आलेले आहेत. तसेच ज्या भट्ट्या पेटवलेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा गेले 8 ते 10 दिवस पाऊस मुरत असल्यामुळे त्याही भट्ट्या विझण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर मालाची क्वालिटी बिघडण्याचा मोठा धोका यामध्ये निर्माण झालेला आहे आणि जो माल आता खराब झालेला आहे त्याचं नुकसान हे न भरून येण्यासारखे आहे. हे युवक बेरोजगार असून यांनी बँकेकडनं मोठ्या प्रमाणात कर्ज घेऊन हा व्यवसाय चालू केलेला आहे. बाहेरील राज्यातून किंवा इतर जिल्ह्यातून कामगार आणून हा व्यवसाय केला जात असतो. कामगार तर त्याच्यात होणाऱ्या नुकसानामध्ये काही सहभागी नसतात. हा सर्व होणारा बुरदुंड हा त्या वीटभट्टीधारकावरच पडत असतो. तरी ह्याचा शासन दरबारी काहीतरी निर्णय होऊन आमच्या वीटभट्टीधारकांना योग्य तो मोबदला मिळावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
बागल वीजभट्टी व्यावसायिक आहे उंब्रज येथील. उंब्रज विभागात आत्ता जो पाऊस पडला, एक तुफान पडलेला आहे पाऊस. आता आम्ही 10 वर्ष, मी आता नवीन धंद्यात आलेलो एक 10 वर्ष झाले. आमची परिस्थिती काय एवढी नव्हती. मी कर्जबाजारी, म्हणजे थोडक्यात भांडवल नसताना बँकेकडनं कर्ज काढलं, पतसंस्थेने कर्ज काढले, आमचं घर गहाण ठेवून सगळे कर्ज करून ह्यो धंदा चालू केलेला आहे. आणि 2-3 वर्ष मागं रेट न मिळाले आमच्या पावसात, ह्याच्यात विटाचं नुकसान, आम्हाला पैसे काही मिळाले नाहीत. आणि चालू वर्षात आता कुठंतरी थोडंसं हे झालं असं वाटत होतं, तेवढ्यात काय झालं, या पावसाने इतकं मोठं नुकसान केले आमचं. हे नुकसान आमचं न भरून निघण्यासारखं आहे. आणि असं जर अवकाळी पावसानं जर दणका दिला ना, प्रत्येक वर्षी जर आमचं असं नुकसान होत गेलं तर आम्ही करायचं काय? आणि आमचं जे कर्ज राहिलेलं आहे अंगावर ते फेडायचं कसं आम्ही? तर ह्या गोष्टीचा सगळ्याचा विचार करून शासनाने किंवा महाराष्ट्र सरकारनं ह्याच्यावर कुठंतरी कायदा एखादा बनावा आमच्यासाठी, की जेणेकरून आमचं जर इथून पुढे जर नुकसान झालं तर त्याला काय तर फुल फळाचं काय आम्हाला फुल भरपाई मिळावी, एवढीच आमची शासन दरबारी विनंती आहे.
शंकर कुराडे, 35 वर्षे मी धंदा करतोय. असा कधीच पाऊस झालेला नाही. आणि तरी गेल्या वर्षी 2 वळीव पडले तरी 7-7 थर गेले भाजलेल्या भट्टीतले. आता तर फार आठवडाभर पाऊस पडतोय, तरी ह्यात नाही ना निम्म्याला निम्म्या भट्ट्या खराब निघणारच आहे. तरी आमचा शासकीय विभागाने आमचे थोडंफार आमच्याकडे लक्ष द्यावं, एवढीच आमची विनंती आहे. नमस्ते. पुढचे पिवळा पिवळा कागदाच काढ.
असं पण इकडचा कोपरा घेणार इकडचं बरोबर.
पुढे जाऊन तिकडनं काय काढू, ते झाडापासून काय काढू.
आता काय वरचा तर गेलाय म्हणा, नाही टाकला तरी काही फरक पडत नाही. का माहिती ना, वरचा 4-5 तर जाणारच आहे, असं पण जाणार तसं पण जाणार.
काय चार थरात ऐकत नाही, सोडा तुम्ही. गेल्या वर्षी 2च ओळी पडलो तर 6 थर गेलो होतो.
रोज पाऊस होता कंटिन्यू.
ते नका, ते घालवा भाजलेलं बटन नका काढू. अजून काय तर वेदना लागतं.
कमी आहे त्याचा.